आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
नमस्कार, मी जगन्नाथ जावळे. आपण पाहतात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. मी उल्हासनगर कॅम्प नंबर पाच या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाची दोन हजार पाचशे सदुसष्टवी जयंती या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या उत्साहात साजरी करत आहेत. या ठिकाणी कांबळे गुरुजी आलेले आहेत, व वार्डामधल्या सगळ्या महिला आलेल्या आहेत आणि ह्या महिला उत्स्फूर्तपणे आज ह्या वैशाखी पौर्णिमेच्या निमित्त या ठिकाणी मोठा गौतम बुद्धाचा सोहळा साजरा होत आहे. हा देखावा तुम्ही बघू शकता. हा उत्स्फूर्त कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाची मूर्ती सजवलेली आहे. बाबासाहेबाची फोटो ठेवलेला आहे, पुतळा ठेवलेला आहे आणि या ठिकाणी कांबळे गुरुजी आलेले आहेत. ते भगवान भारतीय बौद्ध महासभेचं काम करत आहेत. कांबळे सर, तुम्ही आज बुद्धाच्या जयंतीविषयी काय सांगाल?
महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती आज पाच हजार सा पाचशे सदुसष्ट हे इथं संपन्न होत आहे. हा सिद्धार्थ बुद्धविहार शाखेमध्ये भारतीय बौद्ध महासभेचे आम्ही कार्यरत आहोत. सगळे प पदाधिकारी ह्या महिला आमच्या भगिनी सुंदरसं असं कामकाज करतात. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ही समिती आहे आणि या समितीच्या विद्यमाने हा इथे दरवर्षी कार्यक्रम संपन्न होत असतो. परंतु ह्या वर्षी आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला थोडंसं आटोपण्यात घेण्यात आला आहे कार्यक्रम. पण पुढच्या वर्षासाठी मात्र आम्ही तथागत भगवान बुद्धांच्या जीवनावरती प्रकाश टाकेल अशा पद्धतीनं आम्ही पुढच्या वर्षी वक्त्यांचं इथे इथे प्रवचन राबवणार आहोत. आणि त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग हाही सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे आणि तोही जे महामानव आहेत या महामानवाचे त्याग आपल्याला सर्वांना कळाले पाहिजेत आणि सर्वांच्या घराघरापर्यंत पोहोचले पाहिजेत. कारण त्या अर्थाने नवीन येणारी पिढी ही चांगल्या पद्धतीने घडेल आणि हा आपल्या भारत देशाचा चांगल्या.
चबुत्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, उल्हासनगर पाच येथे वैशाखी पौर्णिमेनिमित्त खीरदान व भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी बौद्धाचार्य कांबळे गुरुजी व वार्डामधील अनेक कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्यांनी बौद्ध पौर्णिमेचे महत्त्व विशद करून कार्यक्रमाला हजेरी लावली होती.
त्यानंतर केतन काळे सर इथे आलेले आहेत, त्यांनी सुद्धा आदर्शांना पुष्प अर्पण करायचे आहेत. आणि कैलास चव्हाण सर हे इथे उपस्थित आहेत. प्लीज कैलास चव्हाण सर यांनी आदर्शांना पुष्प व्हायचे आहेत, कैलास चव्हाण सर. आणि त्याचप्रमाणे वाळके सर यांनी सुद्धा आदर्शांना पुष्प अर्पण करायचे आहे सर. तथागत भगवान बुद्धांची मैत्री भावना सांगते की आपण मानवाने मानवांना जोडले पाहिजेत आणि भगवान बुद्धाने ज्यावेळेस गृहत्याग केला त्यावेळेस विशेष समुदायासाठी नाही केला, त्यांनी मानव कल्याण.
चबुत्रा समिती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक उल्हासनगर पाच या ठिकाणी तुम्ही हा फार छान असा म्हणजे ह्या ठिकाणी सोहळा सादर करत आहात. अ, तुम्ही या ठिकाणी डेकोरेशन पण फार चांगलं केलेलं आहे. भरपूर कार्यकर्ते जमलेले आहेत, महिला कार्यकर्ते जमलेले आहेत आणि हे तुमचं आज पहिलं वर्ष आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
या वर्षी आम्ही फर्स्ट वर्ष आहे जे आम्ही हा प्रोग्राम केलेला आहे. आज सर्वांचा प्रतिसाद असाच भेटत राहिला तर आम्ही हा- प्रत्येक वर्षी हा प्रोग्राम करत राहू.
मस्के साहेब, काय सांगाल? कार्यकर्ते आहेत तुम्ही, कार्यकर्त्याच्या माध्यमातून तुम्ही सर्व लोकांना एक केलं आणि ह्या ठिकाणी हा सुंदर असा देखावा निर्माण केलेला आहे, तर काय सांगाल मस्के साहेब, बोला.
आमचे चौक समितीचे अ, बाळू आयरे त्यांनी आज बुद्ध पौर्णिमा छान साजरी केलेली आहे आणि अचानकमध्ये बाळू आयरे साहेबांनी मला फोन केला की मस्के साहेब, आपल्याला उद्याच्याला परमिशन काढायचं आहे, आपल्याला बुद्ध पौर्णिमा बनवायची आणि छानपणे बनवायची आणि आमचं हे पहिलंच वर्ष आहे. सगळ्याला फोन
मग इथून पुढे आता नेहमी हे साजरी करणार का? सर्व कार्यकर्त्याला तुम्ही सांगितलेलं आहे.
हा, इथून पुढं आम्ही नेहमी साजरी करणार.
सर्वांना घेऊन साजरी करणार.
सर, तुम्ही काय सांगाल?
आमचं एवढंच सांगणं आहे की बाबा हे आता जशी तुमची सर्वांची साथ मिळाली अशी ही आम्हाला पुढे वेळोवेळी भेटत राहावी. बाकी आम्ही कसलीच अपेक्षा केलेली नाहीये, फक्त साथ हवी आहे आम्हाला.
शिनगारे साहेब, कार्यकर्त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
सगळे कार्यकर्त्यांनी जे सहकार्य त्याबद्दल सगळ्याचे मी धन्यवाद करतो. बंदी जे आले त्यांचाही मी धन्यवाद करतो आमच्या टीमच्या वतीने आणि प्रत्येक वर्षी आभार मानतो त्यांचे.
आम्ही त्यांचा आभार मानतो, त्यांचा आभार मानतो आल्याबद्दल.
प्रत्येक वर्षी हाच त्यांनी सहकार्य करीत राहावा हीच अपेक्षा बाळगतो.
फार जास्त महत्त्व आहे आणि आपण कुठल्याही समारंभाला अ, खीरदान करतो, याविषयी तुम्ही काय सांगाल?
अ, सांगण्याचा हे आहे उद्देश एवढाच आहे की खीर खिरीला भगवान गौतम बुद्ध हे इतके महत्व आणि आजच्या दिवशी खीरदान हे सर्वच करतात. खीरदान का करतात की एका वनामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध तपस्येला बसलेले असताना तिथे काही दाशा अ, अस होत्या आणि त्यांना असं वाटलं की हे वनदेवत आहेत, म्हणून त्यांनी वैशा अ, सुजाता सॉरी सुजाता यांना जाऊन सांगितलं की बाबा तिथे एक अ, वनदेवता बसलेले आहेत आणि आपण त्यांना काहीतरी अ, अ, प्रश- खीर व- वगैरे काहीतरी आपण त्यांना भोजन दिलं पाहिजे. त्याकरिता मग त्या स- सुजाताने भगवान गौतम बुद्धांना खीर अ, द- दान अ, खीर दिली. त्यावेळेस त्यांनी ती जेव्हा ग्रहण केली तेव्हा त्यांना कळालं की आपण एवढे म्हणजे अन्न पाणी सगळं सोडून इथे बसलेलो आहोत, पण आज आपण काहीतरी खाल्ल्याशिवाय. त्यावेळी भगवान गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले.